ओबीसी नेते लक्ष्मण हाकेंनी अमोल मिटकरींवर टीका केली आहे. अमोल मिटकरींचे आका अजित पवार यांना आम्ही उपमुख्यमंत्री केलं, त्यामुळे मिटकरींनी अजित पवार यांना विचारूनच आमच्यावर टीका करावी असं हाके म्हणाले.
ह्या अमोल मिटकरीचं डोकं ठिकाणावर आहे का? म्हणजे बाय डिफॉल्ट आम्ही दादांना सुद्धा उपमुख्यमंत्री केलंय. मग आता ह्या अमोल मिटकरीचा देवेंद्र फडणवीस साहेबांना विरोध आहे, भाजपला विरोध आहे, अजितदादांना विरोध आहे का उपमुख्यमंत्री पदाला विरोध आहे? त्यामुळं तू नक्की काय करतोयस, काय बोलतोयस हे एकदा अजितदादाला विचार. महायुतीला पाठिंबा दिला होता हे त्यावेळी आम्ही प्रेस घेऊन दिलेला आहे. त्यामुळं अमोल मिटकरी, तू जरा तुझं थोडंसं, तू संध्याकाळी सहा नंतर काही करत जाऊ नको, तू दिवसभरात जरा बोलत जा आणि माहिती घेऊन बोलत जा.